हिंदू हृदय सम्राट बालासाहेब ठाकरे जी की कामना हुई पुरी असं म्हणत संपूर्ण ayodhya नगरीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अ, फोटोचे फ्लेक्स जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या फ्लेक्सवरचा मजकूर जर आपण बघितलात तर हिंदू हृदय सम्राट बालासाहेब ठाकरे जी की कामना हुई पुरी, शान से विराजमान हुए है प्रभू श्रीराम ayodhya नगरी असं या फ्लेक्सवर लिहिण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि प्रभू श्रीरामांचा फोटो या फ्लेक्सवर अ, काढलेला असून या फ्लेक्सवर आपण जर इतर फोटो बघितले तर त्याच्यावर बाळासाहेब ठाकरे असतील, आनंद दिघे असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा असतील आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असतील यांचे फोटो देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. ayodhya नगरीतला रामघाट हा सगळा संपूर्ण परिसर जो आहे या ठिकाणी अनेक ठिकाणी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे खरं तर हे पोस्टर लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण परिसर जो आहे तो अतिशय अ, आकर्षक रंगीबिरंगी खांबांनी सजवलेला आहे. विविध नक्षीकाम या सगळ्या पुलां या पिलर्सवर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ayodhya नगरी जी आहे ती आता सज्ज झालेली आहे. अ, काही अवघ्या काही दिवस उरलेले आहेत. जो भव्य दिव्य रामजन्मभूमी सोहळा जो आहे तो अनुभवण्यासाठी आता अयोध्येत देखील गर्दी केली जाते. मात्र चर्चा जी होतीये ती थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. कॅमेरामन किरण काजळेसह अक्षय बडवे, Saam T V news, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.